मी प्रिया, सत्यमेव जयते AI news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज शुक्रवार 13 फेब्रुवारी 2026. हायकोर्टाचा निर्णय, बीएनएस 2024, खोटे आरोप करणाऱ्या पत्नीला होऊ शकते शिक्षा. सर्व कायदे महिलांच्या बाजूने नसतात, तर काही बीएनएस कायदा हा पुरुषांच्या बाजूने देखील असतो, हे जाणून घ्या.
पुरुषांनो सावधान! घरगुती हिंसाचाराच्या खोट्या केसला आता घाबरू नका. 1 जुलै 2024 पासून लागू झालेल्या नवीन भारतीय न्याय संहिता म्हणजेच बीएनएसमुळे पुरुषांना आता भक्कम कायदेशीर संरक्षण मिळाले आहे. जर तुमच्यावर खोटे आरोप होत असतील, तर बीएनएसमधील कलमे आता तुमची शस्त्रे आहेत. कलम 115 आणि 117 अंतर्गत शारीरिक मारहाणीविरुद्ध, तर कलम 351 अंतर्गत धमकावण्याविरुद्ध तक्रार करता येईल. बदनामी झाल्यास कलम 356 नुसार 2 वर्षांच्या शिक्षेची तरतूद आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे खोटा आरोप करणाऱ्यावर कलम 248 अन्वये 7 वर्षांपर्यंत शिक्षा होऊ शकते. सर्वोच्च न्यायालयाने सौरव कुमार त्रिपाठी केसमध्ये स्पष्ट केले आहे की खोट्या केसेस आता उच्च न्यायालयातून रद्द करता येतील. घाबरू नका, पुरावे गोळा करा आणि अन्यायाविरुद्ध उभे रहा. अधिक माहितीसाठी व्हिडिओ शेअर करा. कायद्याची माहिती हेच तुमचे खरे संरक्षण आहे.
ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच कायदेशीर अपडेटसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.